गौरीच्या मखरामध्ये साप शिरल्याची घटना लोणार तालुक्याच्या पिंपळनेर येथे अश्विन सानप यांच्या घरी घडली. त्यांनी तत्काळ सर्पमित्र सचिन कापुरे व कमलेश आगरकर यांना याची माहिती दिली. दोघंही ताबडतोब घटनास्थळी पोहोचून अतिशय विषारी असलेल्या मन्यार सापाला मोठ्या शिताफीनं रेस्क्यू केलं.
सगळ्यात छोटे विषदंत असलेला हा साप आहे आणि हा निशाचर साप आहे. रात्री आपल्या अंथरुणामध्ये येतो हा साप आणि माणसाची गरमी घेत असतो आणि एखाद्या वेळेस दुर्दैवाने जर आपला हात पाय त्याच्यावर पडला तर तो नक्कीच दंश करतो. आणि सगळ्यात छोटे विषदंत असलेला साप हा आहे. तो चावलेलाही कळत नाही आपल्याला आणि त्याचे सिम्पटम्स पण दिसत नाही. थोडा उशिरा आपल्याला याची जाणीव होते की आपल्याला काहीतरी डसलेला आहे, पण तो दिसतही नाही. मन्यार साप काळ्या कलरचा असतो व त्याच्यावर दोन दोन पांढरे पट्टे असतात. तर आता आपण याला सोडून देऊया. अत्यंत काळ्या कलरचा व निशाचर साप, विषदंत सर्वात छोटे असतात त्याचे व हा साप चावल्यास लवकर कळत नाही. तर आता आपण याला नैसर्गिक अधिवासात मुक्त केलेला आहे. साप निघल्यास सर्पमित्रांना कॉल करा.